सोनलजी, thank you.
आपण पाहिलं, लोकसभेत नुकतंच मंजूर झालेलं आणि आज राज्यसभेनं देखील या विधेयकाला मंजुरी दिलेली आहे. तर ऑनलाईन गेमिंगचा प्रचार आणि नियमन विधेयक हे नेमकं काय आहे आणि त्यामागचं प्रमुख उद्दिष्ट काय सांगाल?
ऑनलाईन गेमिंग प्रचार आणि नियामक विधेयक जे काल लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये आज मांडलं गेलं आणि हे झालं, ते मुळात या देशामध्ये एका प्रकारे तरुणांना वेगळ्या भरकटलेल्या मार्गावर घेऊन जाणारे जे बेटिंग ॲप्स होते, जे स्वतःला स्किल बेस्ड ॲप्सच्या नावाखाली शील्ड करायचे आणि मुलांना रमी, जुगार किंवा वेगवेगळ्या प्रकारचे बेटिंग गेम्स याद्वारे अनेक रुपये त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करायला लावून त्यातनं स्वतःचा एक आर्थिक डोलारा उभा करून पुढे चालवायचे, अशा ज्या ॲप्स होत्या त्या ॲप्सवर बंदी घालणारं आणि त्याचबरोबर ई स्पोर्ट्स आणि सोशल गेमिंग यांना प्रोत्साहन देणार असं हे विधेयक आज केंद्र सरकारने आपल्या संसदेमध्ये मांडलेलं आहे. मुळात काही लोकांना अशी गैरसमज होत आहे की याच्यामुळे सरसकट सगळेच ऑनलाईन गेम्स बंद होतील, तर तसं त्या विधेयकामध्ये नाही. ज्या गेम्समध्ये रिअल मनी म्हणजे पैसा हा एक महत्वाचा फॅक्टर आहे आणि त्यात पैसे लावून तो खेळ खेळायचा आहे, अशा सगळ्या गेम्सवर बंदी आणणारं आणि त्याचबरोबर त्या गेम्सची जाहिरात करायला आणि त्या गेम्सचं प्रमोशन करायला बंदी घालणारं हे असं विधेयक आहे, ज्याच्यामुळे आज आपल्या देशातील जे अनेक तरुण साधारणतः आर्थिक अडचणीत सापडले, ॲडिक्शनच्या आहारी गेले, जुगाराच्या आहारी गेले, त्या सर्वांना इथून पुढे या जुगारापासून वाचवणार थोडक्यात हे असं विधेयक आहे.
बरोबर आहे की पैसे लावून खेळले जाणारे म्हणजे जुगार सदृश ऑनलाईन गेम्सचे आपण पाहिलं.